सुप्रभात मित्रांनो, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या कोकणातील घरातील होम टूर. तर ही आहे आमच्या घरातील फ्रंट बाजू. तर हे घरासमोर जे सभामंडप दिसते ते मारुतीचं मंदिर आहे आणि आज शनिवार पण आहे. तर आपण पहिले मारुती रायाचं दर्शन घेऊ आणि मग आपल्या होम टूरला सुरुवात करू आणि तुम्हाला मंदिरसुद्धा आम्ही दाखवतो. चला तर. तर मित्रांनो, हे आमची सम घराची समोरील बाजू, फ्रंट साईड. आणि हे आमचं जे घर आहे ते चिऱ्याचं बांधकाम म्हणजे जांभळ्या दगडाचं घर आहे आणि आमच्या बाबांनी हे दोन हजार सातमध्ये हा घर बांधलेला आहे. तर आजचं पण याची होम टूर करणार आहोत. तर मित्रांनो, अंगणानंतर आमची ही पहिली रूम आहे, त्याला आम्ही पडवी म्हणतो. आणि इथे समोर आम्ही इन्व्हर्टरसुद्धा बसवलं आहे की बॅटरी बॅकअपसाठी, कारण लाईटचा इश्यू कोकणात खेडेगावांमध्ये खूप बघायला मिळतो. तर आम्ही आल्यानंतर थोडी आमची गैरसोय नको म्हणून आम्ही हे अरेंजमेंट केलेले आहे. तर मित्रांनो, ही आमची लिव्हिंग रूम आणि इथे आमचा गणपतीसुद्धा आम्ही इथेच बसवतो. तर ही आमची अशी एक लिव्हिंग रूम आहे. तर मित्रांनो, हे दुसरं रूम आहे. इथे आम्ही देवाची खोलीसुद्धा मी म्हणतो. आधी सुरुवातीला इथे आम्ही आमचं किचन होतं, पण आम्ही ते किचन ते खाली खूप मोठी पडवी टाकून तिथे शिफ्ट केले. तर ही एक आम्ही आता रूम वापरायलाच केले. इथे एक बेड ठेवलेलं आहे आणि इथून बॅक साईडला जे मोठंसं मंडप टाकून अंगण आहे, तिथे सुद्धा एंट्री करायला हे दरवाजा ठेवला आहे.
तर हे अजून एक बेडरूम आहे इथे. तर ही एक रूम इथे आहे. तर इथे सुद्धा आणि इथून खाली किचनचं सुद्धा पडवी दिसते. तर इथे ऑलमोस्ट आम्ही आमचे बॅगा वगैरे त्याच आम्ही इथे जास्त करून स्टोरेज करून ठेवतो. तर मित्रांनो, हे अजून एक बेडरूम आणि असं मोठा स्पेशियस असं एक रूम आहे. हे आमच्या आईबाबांचं रूम आहे आणि इथे वरती पोटमाळसुद्धा आहे. तर वर इथे शिडी जाण्यासाठी ठेवलेली आहे. तर इथे एक मध्ये पॅसेज आहे आणि इथे इंग्लिश टॉयलेट आहे आणि बाजूला इंडियन टॉयलेट आहे. आम्ही दोन टॉयलेट आणि विथ बाथरूम असं आम्ही प्रोव्हिजन ठेवले आणि घराला लागूनच आतल्या साईडनेच केलेत, जेणेकरून रात्री बाहेर जाताना कुठलाही भीती वाटणार नाही आणि आतल्या आत सर्व गोष्टी असतील. तर हे आम्ही ॲडिशनल किचनची रूम नंतर बांधली आणि हे आमचं किचन आहे. तर इथे असं एक किचनचा प्लॅटफॉर्म, इथे असं डायनिंग आणि ह्या ज्या मोठ्या विंडोज आहेत ते खाली आमची परसबाग आहे. तर इथून तो व्ह्यू सुद्धा दिसतोय आणि ह्यालाच बाहेर कनेक्ट आमचा बॅक साईड जो अंगण आहे सभामंडप तो दिसतोय. तर वरच्या रूम आणि ही खालच्या रूमपासून इथनं दो दोन्हीकडनं पण एंट्रन्स आहे बाहेर जाण्यासाठी. आमच्या समोर एक बाथरूम आहे. तर स्पेशली आम्ही ते शॉवरसाठी वापरतो. ही आहे आमच्या घराची बॅक साईड आणि हा गेट ओपन केला आहे आणि हे तसं असं काही आमचं हे मागचं अंगण आहे. तर पूर्वीवरती सभामंडप आणि बाजूला जे काही ग्रिल्स वगैरे काही नव्हते आणि फरशी वगैरे नव्हत्या. तर नंतर आम्ही बऱ्याचशा गोष्टी आमच्या बाबांनी चेंजेस करून ह्या सगळ्या गोष्टी नंतर काम करून घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, आम्ही ह्या अंगणामध्ये आम्ही चूल देखील मांडलेली आहे. तर आम्ही तिथे पाणी तापवण्यासाठी आणि चुलीवरचं काही जेवण बनवायचं असेल तर आम्ही ते सुद्धा ती सोय केलेली आहे.
होम टूरसोबत मी आम्ही आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि आत्ता मी आहे आमच्या घराच्या परसबागेमध्ये. तर मित्रांनो, हे जे समोर दिसते ते फणसाचं झाड आहे, कापा फणस आहे आणि याला फणस हे खूप येतात. आणि समोर हे लाकडाची खोप आहे आणि ते हा दोन आंब्याचे कलम आहेत आणि त्याला आंबेसुद्धा खूप ज-, धरतात आणि खूप छान टेस्ट आहे. आणि तीन पाण्याच्या टाक्यांचं स्टोरेज आम्ही केलेलं आहे आणि वरती एक टाकी आहे आणि त्याला एक मोटर बसवलेली आहे. तर इंटरनल पाण्याची सुविधेसाठी आम्ही हे सगळ्या गोष्टी अरेंजमेंट केलेल्या आहेत. तर मित्रांनो, उजव्या बाजूला आमच्या पंजोबांची समाधी आहे या छोट्या सभामंडपामध्ये. आणि इथून खाली आमच्याच, अ, ही आमचीच जागा आहे आणि इथे खाली असे काही आम्ही अशी झाडं लावलेली आहेत, काजूची, आंब्याची, अ, जांभूळ, कोकम आणि इथे बोरवेलसुद्धा आहे. तर आम्ही वाडीची बोरवेलसुद्धा इथे आहे, तर लोकं पाणीसुद्धा इथून पिण्यासाठी येतात. तर ही आमच्या घराची कंपाऊंड वॉल आहे. तर खालून हे असं काही व्ह्यू आहे. तर इथे सुद्धा आम्ही एक दरवाजा ठेवला आहे परसबागेतून बाहेर येण्यासाठी. तर आमच्या घराशेजारी हे जे वर घर आहे ते जाधव म्हणून फॅमिली आहे मुंबईची, तर ते सुद्धा असेच सणावारालाच गावी येतात. तर बरीचशी लोकं चाकरमानी जॉब निमित्त पुणे मुंबईला गेल्यामुळे बरीचशी घरं बंद आहेत आणि फार कमी लोकं गावी आमच्या वाडीमध्ये राहतात. तर मित्रांनो, असा काही आमच्या घराचा इथून व्ह्यू दिसतोय आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला होम टूरचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण लवकरच पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.